माझ्याकडे डॉक्टरची पदवी नसली तरी मी मोठे ऑपरेशन करतो, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. माझ्याकडे डॉक्टरची पदवी नसली तरी मी मोठे ऑपरेशन करतो, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. त्यांनी अप्रत्यक्षपणे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केले. ते पांढरकवडा येथे आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी साडे अकरा वाजता क्रीडा संकुलनाच्या मैदानात आयोजित भव्य प्रचारसभेत बोलत होते. शिवसेना शिंदे गटाचे अध्यक्षपदासाठी डॉक्टर अभिनय नहाते व अकरा प्रभागातील नगरसेवक यांच्या प्रचारात ते पांढरकवडा नगरीत दाखल झाले होते. यावेळी व्यासपीठावर पालकमंत्री संजय राठोड, खेतानी फाउंडेशनचे सर्वेसर्वा सलीम खेतानी, सदिक शरीफ, राकेश नेमनवार, जयंत बंडेवार, संतोष बंडेवार, आतिश चव्हाण व्यासपीठावर उपस्थित होते. या सभेचे संचालन मदन जिद्देवार यांनी केले. एकनाथ शिंदे यांच्या भाषणाने सर्वांगीण विकासाची आश्वासने दिली, तसेच त्यांच्या नेतृत्वात नगर विकासाचे नवे पर्व सुरू करण्याचे संकेत दिले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुढे म्हणाले की, माझ्या ऑपरेशनचा परिणाम पहिल्यामुळेच विरोधकांची बोलती बंद झाली आहे. पांढरकवड्यातील नागरिकांना आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांचा पुरवठा आणि खेळायला मैदान, गार्डन यासारख्या सुविधांची स्थापना करण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे. सभेत शिंदे यांनी आपल्या नेतृत्वावर विश्वास ठेवणाऱ्या कार्यकर्त्यांचा जोरदार आदर व्यक्त केला. त्याचवेळी शिंदे गटात जाहीर प्रवेश करणाऱ्या काही वरिष्ठ कार्यकर्त्यांनी आपल्या पाठिंब्याचा इशारा दिला, ज्यामुळे सभेला अतिरिक्त ऊर्जा मिळाली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.